साहेब, आज सार्वजनिक गणपतीचं विसर्जन होतंय, प्रशासनाकडून कशी तयारी करण्यात आलेली आहे?
प्रशासनाकडून दरवर्षीप्रमाणे यंत्रणा पूर्ण सज्ज ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी कर्मचाऱ्यांची नियुक्ती पुरेशी केलेली आहे. त्याचबरोबर रबर यांत्रिक बोट, लाईफ जॅकेट असेल, रेस्क्यू डिव्हाइस तयार ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर तराप्याची आवश्यक ती डागडुजी करून तरापासुद्धा आम्ही सुसज्ज स्थितीमध्ये आज तयार ठेवत आहोत. आणि सगळ्या नागरिकांना, सर्व मंडळांना आमचं आव्हान आहे की प्रशासनाला सहकार्य करून आजचा जो अनंत चतुर्दशी विसर्जनाचा कार्यक्रम जो आहे तो शांततेमध्ये पार पाडावा सर्वांनी.
नगरपालिकेकडून किती कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत आपली आणि हा जो सगळा उपक्रम आहे कधीपर्यंत चालू राहील?
यामध्ये लीडिंग फायरमन आपले बारामती या सर्व कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करतायत. साधारणतः 30 ते 35 कर्मचारी या ठिकाणी आता तैनात आहेत.
ठीक. नरेंद्र दादा, पहिल्यांदाच गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून सार्वजनिक गणपती विसर्जनासाठी क्रेन उभा करण्यात येत आहे, काय सांगाल?
गडहिंग्लजच्या विकासासाठी आणि गडहिंग्लजच्या जनतेसाठी राष्ट्रवादी नेहमीच अग्रेसर असते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातल्या कर्मचाऱ्यांना होणारा त्रास आणि त्यांची होणारी अडचण पाहून नामदार मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनानुसार किरणअण्णा कदम, राजूअण्णा खणगावे, गुंडू पाटील असतील, महेश असतील, उदय परीट असतील, हे सर्व दीपक कुराडे आणि गडहिंग्लजचे सर्व कर्मचारी मुख्याधिकारी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व मंडळासनी मदत म्हणून या ठिकाणी मोफत क्रेनची व्यवस्था केलेली आहे.
ही जी गणेश मंडळांची जी अडचण होत होती आपल्या लक्षात आलेली आहे, काय सांगाल?
सध्या अनंत चतुर्थीच्या निमित्तानं गडहिंग्लज शहरातील जो तरुण मंडळांना, गणेश उत्सवाच्या मंडळांना जो मोठ्या ज्या 10 फुटीपासून ज्या 21 फुटीपर्यंत गणपती मूर्ती आहेत त्या विसर्जन करत असताना फार मोठा मंडळाच्या कार्यकर्त्यांना, सर्व मंडळांना त्रास होत होता. ही मंडळातील काही अध्यक्षांची सूचना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आली आणि खरोखर मला आनंद होतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही दखल घेऊन आज गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांसाठी गणेशोत्सव मूर्ती विसर्जनासाठी राष्ट्रवादीकडून क्रेनची उपलब्धता करून दिलेली आहे.
त्याच पद्धतीनं ही क्रेन किती वाजेपर्यंत संध्याकाळी चालू राहील? किती गणपती मूर्तींचं विसर्जन या क्रेनमधून करण्यात येईल?
ही क्रेन संध्याकाळी 5 वाजता येईल आणि पहाटे 6 वाजूपर्यंत शेवटचा गणपती जोपर्यंत विसर्जन होत नाही तोपर्यंत ही क्रेन राहील. त्याच पद्धतीनं गडहिंग्लजचे CO माननीय ढेकळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं नियोजन प्रशासनाचं झालेलं आहे आणि त्यांना मदत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरसावत आहे.
पण नदी घाटावर ही क्रेन पोहोचण्यासाठी अडचण आहे, यासाठी आपण काय उपाययोजना केलेली आहेत?
आत्ता तुम्ही पाहता JCBच्या सहाय्यानं इथं त्या क्रेनसाठी जाण्यासाठी रॅम्पची व्यवस्था आपण मुरुम टाकून करण्यात आलेली आहे आणि ह्याच पद्धतीनं तराफ्यामध्ये ह्या साईडला गणपती विसर्जनासाठी इथून क्रेनमधून 60 फूट तराफ्याजवळ नेऊन ती मूर्ती विसर्जन करण्यात येईल.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी अनंत चतुर्दशीला आपल्याकडे बरेच मंडळांनी 15 ते 20 फुटापर्यंतच्या मूर्त्या सर्व मंडळांनी केल्या आहेत. दरवर्षी आम्हाला इथे नदीघाटावर विसर्जन करतेवेळी क्रेनची व्यवस्था नसल्यामुळं खूप मोठी कसरत कार्यकर्त्यांना करावी लागते. ह्यावेळी नगरपालिका प्रशासन आणि राष्ट्रवादीमार्फत हसन मुश्रीफ फाउंडेशन यांच्यामार्फत मोफत सुविधा क्रेनची करण्यात आलेली आहे. तसंच मुरुम टाकून क्रेन थोडीशी पुढं घेण्यात आलेली आहे.
आज खऱ्या अर्थानं अनंत चतुर्थी सगळ्या मंडळांचा गणपती बाप्पांना निरोप देण्याचा आजचा दिवस. तो निरोप देत असताना चांगल्या पद्धतीने निरोप देता यावा, त्याची विटंबना होऊ नये. ज्या मोठ्या मूर्ती आहेत त्या मोठ्या मूर्त्यांचं चांगल्या पद्धतीनं आज पाण्यामध्ये विसर्जन प्रॉपर व्हावं अशा दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेसनं आणि सर्व या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं आज क्रेनची उभारणी या ठिकाणी करतोय. क्रेनच्याद्वारे जे मोठे गणेश बाप्पा आहेत त्यांचं विसर्जन अशा पद्धतीने करण्याचे नियोजन राष्ट्रवादी काँग्रेसने पहिल्यांदाच हा निर्णय घेतलाय.
माझं नाव मनोज कुंभार, महालक्ष्मी मंडळ कुंभार गल्ली नदीवेस. गडहिंग्लज शहरात महालक्ष्मी मंडळ म्हणजे कुंभार गल्लीचा राजा ही 21 फुटी गणेश मूर्ती आहे. मी क्रेनची अडचण असल्यामुळे DSP ऑफिसला आमची मिटिंग येता बोललेली आम्ही, त्यामध्ये आम्ही मिटिंगला आम्ही गेलतो. मग आम्ही सरळ साहेबांनी सांगितलं क्रेनची अडचण आहे आम्हासनी. मग सांगितल्यावर साहेबांनी आम्ही नगरपालिकेचे बोलून मी दाखवतो म्हणून सांगितलेलं, बोलून बोलतो म्हणून सांगितलेलं. मग तिने आता गुंडूदासने आम्ही सांगितलेलं, गुंडूदाने म्हणजे राष्ट्र ऑफिस म्हणजे आम्ही हे करून सगळे नियोजन लावतो म्हणून सांगितलेलं. आमची 21 फुटी मूर्ती असल्यामुळे क्रेनची आवश्यकता आहेच आम्हासनी.
आपण बघितलेलं आहे गडहिंग्लजच्या नदीघाटावर जे सार्वजनिक गणेश मंडळांच्या विसर्जनाची जी अडचण होती ती राष्ट्रवादी काँग्रेस आणि हसन मुश्रीफ फाउंडेशन यांनी दूर केलेली आहे. गडहिंग्लज नदीघाटावर सध्या या क्रेन येण्यासाठी रॅमची व्यवस्था JCBच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्यासाठी मुरुम पसरण्यात येत आहे. त्यामुळे गडहिंग्लज ज्या नदीघाटावरची आता क्रेनची व्यवस्था आहे ती आता ती केल्यामुळे गणपती मंडळांचा जो आर्थिक भार होता तो आता पूर्णपणे कमी झालेला आहे. त्यामुळे सर्वच गणेश मंडळातून आणि गडहिंग्लजकर नागरिकांच्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचं सर्वत्र कौतुक होत आहे. आणि ही जे क्रेनची संकल्पना होती ती गुंडू पाटील यांनी मांडलेली होती आणि आता हे गुंडू पाटील यांनी हे संकल्पना मांडल्यामुळे संकल्पना मांडून प्रत्यक्षात आणलेली आहे. त्यामुळे आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचं जे गणेश विसर्जन ते पूर्णपणे सुलभ झालेलं आहे आणि त्या क्रेनच्या माध्यमातून सर्व गणेश मूर्तींचं पूर्णपणे मोफत असं विसर्जन हिरण्यकेशी नदीघाटावर करण्यात येईल असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं इथे जे कार्यकर्ते होते त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचं आभार मानलेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच या गणरायाचं विसर्जन आहे ते आता सुलभ झाल्यामुळे सर्वत्र राष्ट्रवादी काँग्रेसचं कौतुक होत आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.